नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओमधील सहा ते सात गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला याच्या टॉप मॉलेज क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपल्याकडे एच एफ टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करून मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील एक नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता बावीस ते चोवीस लिटरपर्यंत आहे. दहा ते पंधरा दिवसाची कच्ची आहे.
तिरछी उगाड़ी लगा दी मैं.
व्हिडिओमधील दोन नंबरची गाय दुसऱ्या वेताला आहे. हिची दूध देण्याची क्षमता चोवीस ते पंचवीस लिटरपर्यंत आहे. दहा दिवस टायमिंग. हेल्प. व्हिडिओमधील तीन नंबरची गाय हिची दूध देण्याची क्षमता पंचवीस ते सव्वीस लिटरपर्यंत आहे. दहा ते पंधरा दिवसाची कच्ची आहे. हेल्प. व्हिडिओमधील चार नंबरची गाय पहिली वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता सतरा ते आठ अठरा लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील पाच नंबरची गाय हिची दूध देण्याची क्षमता पहिल्या वेताला अठरा ते वीस लिटरपर्यंत आहे. ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला तुम्हाकडे तुम तुम्हाला आपल्याकडे सत्तर हजारापासून तर एक लाख वीस हजार हजारापर्यंत गाय खरेदी करून मिळेल व सडाची अंगाची बोली मिळेल. गाय खरेदी करण्यासाठी एक वेळा अवश्य भेट घ्या.